परीट धोबी सेवा मंडळ, संत गाडगे महाराज सेवा मंडळ व सकल परीट समाज यांच्या वतीनं प्रांतांना निवेदन. महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ, संत गाडगे महाराज सेवा मंडळ व सकल परीट समाज यांच्या वतीनं आज जिल्ह्याभरातील जिल्हाधिकारी व तहसील कार्यालयांमध्ये समाजाच्या ज्वलंत मागण्यांसाठी निवेदन सादर करण्यात आले. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतही प्रांत कार्यालय येथील नायब तहसीलदार श्री काटकर यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात अनेक वर्षांपासून शासनाकडे पाठपुरावा करूनही न्याय न मिळाल्यामुळे समाजात तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. सरकारने अनुसूचित जातीच्या सवलती पूर्ववत लागू कराव्यात, संत गाडगेबाबा आर्थिक विकास महामंडळ तात्काळ कार्यान्वित करावे, 12 बलुतेदार समाजांना विशेष मागासवर्ग म्हणून स्वतंत्र सवलत द्यावी, तसेच राष्ट्रसंत गाडगेबाबा यांना भारतरत्न जाहीर करावे अशा प्रमुख मागण्या केल्या. तर सरकारकडून मागण्यांकडे दुर्लक्ष झाल्यास 10 नोव्हेंबर 2025 रोजी नागपूर येथे राज्यव्यापी बेमुदत साखळी धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला. यावेळी आनंदराव शिंदे, प्रदेश उपाध्यक्ष, संत गाडगे महाराज चॅरिटेबल संस्था कार्याध्यक्ष व जिल्हा उपाध्यक्ष दत्तात्रय जाधव, कोल्हापूर जिल्हा युवाध्यक्ष प्रवीण परीट, कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष नयना पोलादे, संत गाडगे महाराज सेवा मंडळ अध्यक्ष सर्जेराव परीट, उपाध्यक्ष संभाजी शिंदे, सचिव सुहास परीट, खजिनदार सुनील परीट, सुभाष परीट, प्रकाश शिंदे, राजू शिंदे, शंकर अक्षरदस्याप्पा परीट आदींसह परीट धोबी सेवा मंडळ, संत गाडगे महाराज सेवा मंडळ व सकल परीट समाज बांधव उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य परीट धोबी सेवा मंडळ, संत गाडगे महाराज सेवा मंडळ आणि सकल समाज परीट समाजाच्या वतीने आपण या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिले. 1960 पासून आपल्या परीट समाजावर अन्याय होत आहे. या अन्यायाच्या विरोधात आज सगळ्या महाराष्ट्रातून परीट धोबी समाज जागा झाला असून ओबीसी मध्ये घुसखोरी होणार आहे. त्यासाठी हा ओबीसी समाजातून आपल्यावर अन्याय होतोय म्हणून आपण 10 ऑक्टोबर रोजी आज निवेदन दिलेलं आहे. 1960 पूर्वी आपण या SCच्या सवलती आपण घेत होतो. 60च्या नंतर आपल्या या सवलती काढून टाकण्यात आल्या, म्हणून आपण या बालाजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली 10 नोव्हेंबरला आपण नागपूरमध्ये एक आंदोलनाची दिशा आणि उपोषणाची एक दिशा ठरण्यात आलेली आहे. याच्यासाठी आपण आज गावागावातून प्रांत कार्यालय असेल, जिल्हाधिकारी असेल, तहसीलदार अधिकारी असेल यांना निवेदन देण्यात आले आणि इथून पुढे रस्त्यावर उतरून आंदोलन करावे लागेल. त्यासाठी तटगट विसरून प्रत्येक परीट समाजाने आपल्या या आंदोलनामध्ये भाग घ्यावे अशी मी कार्यकर्त्यांना विनंती करतो.
महाराष्ट्र राज्य धोबी सेवा मंडळ, संत गाडगे महाराज सेवा मंडळ व सकल परीट समाज यांच्या वतीने जो भव्य आणि दिव्य इचलकरंजी परीट समाजाच्या वतीने किंवा आनंदराव शिंदे यांच्या माध्यमातून असू दे, सर्वांनी एकत्र येऊन जो आपण निवेदन दिलेलं आहे, त्याचा सरकारने पाठपुरावा करून वेळेत आपल्याला याचं आरक्षण मिळावं ही नम्र विनंती. जय गोपाला.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.